समारंभाचा कार्यक्रम बोलायला लागले तर एका डोळ्यामध्ये अश्रू असतो आणि एका डोळ्यामध्ये आनंद असतो. अश्रू याच्यासाठी असतं की आपण जिथं आपलं जीवनभर आपण कार्य केलं त्या ठिकाणाला आपल्याला आता कायमचं सोडून जायचंय, त्याबद्दल वाईट वाटतं, ते अश्रू आहे. आणि आनंद म्हणजे आपण तिथून निरोप घेत आहोत. <clears throat> आमचे दादा पेशाने शिक्षक आहेत. शिक्षक म्हणजे एक समुद्र, ज्ञानाचा साठा, अनुभवांचा खजिना, प्रत्येकाच्या मनातील एक आदरणीय कोपरा असतो. म्हणजे आता बोलायचं म्हटलं तर मला बरंच काही बोलायचं आहे, पण सध्या पावसाचं वातावरण आहे आणि बरेच प्रमुख पाहुणे पण राहिले आहेत बोलायचं, तर मी थोडक्यात बोलून मी माझं थोडंसं बोलणं आवर्ज घेते. मला दादांविषयी थोडंसं सांगायचं आहे की घरात शाळेतले तर जी काही वागणूक आहे ती सर्वांना माहितीच आहे, पण दादा आमच्या घरातही कसे आहेत हे मला थोडक्यात सांगायचं आहे. मी आमच्या दादांची मोठी सून, त्यांच्या मोठ्या मुलाची मंगेशराव शिरसाट यांची पत्नी. दादा आई आम्ही सगळेजण एकत्र लातूरमध्येच राहतो. जसा दादांचा स्वभाव शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी आहे, मयाळू, प्रेमळ आणि प्रामाणिकपणा, त्याच पद्धतीने घरात पण ते वागतात. आणि त्यांनी कधीच कधीच आम्हा सुनांना सुना म्हणून ही वागणूक कधीच दिली नाही त्यांनी आयुष्यामध्ये. गेले माझ्या लग्नाला कमीत कमी दहा वर्ष झालेली आहेत. मला वडील नाही आहेत. माझ्या लग्नाच्या आधीच माझे वडील वारले. त्यानंतर मला जे वडिलांचं प्रेम, माया आणि छाया जी मिळाली, जी काही आहे ती सासऱ्यांकडूनच मिळालेली आहे. मी माझ्या सासऱ्यांनाच माझे सर्व पितृत्व मानते. आणि आतापर्यंत असं कधीच झालं नाही की मी दादांपुढे कुठला हट्ट केलाय. जसं मी आपण आपल्या वडिलांकडे हट्ट करतो त्या पद्धतीनेच मी जर कधी दादांकडे कुठला हट्ट केला असेल, तसंच माझ्या सासूबाई, आई पण तशाच मयाळू, दोघं पण आम्हाला म्हणजे सून म्हणून त्यांनी कधीच जीव लावला नाही, लेकच मानतात. असं कधीच झालं नाही की त्यांनी माझा कुठला हट्ट पुरवला नाही किंवा शिक्षणामध्ये कुठं अडवाले नाहीत. माझं लग्न झाल्यानंतर त्यांनी माझी पुढची एक डिग्री काढून दिली. फक्त दादांना म्हटलं, दादा मला आणखीन पुढे शिकायची इच्छा आहे, तर दादा एका पायावर तयार झाले आणि लागलीच मला न विचारता दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी माझं ऍडमिशन घेतलं. आणि ते नेहमी आमच्या दोघांना प्रवृत्त करत राहतात, अरे तुम्ही इथं थांबू नका, याच्या पुढे तुम्हाला आणखीन काय शिकता येतं, तुम्हाला काय घडवता येतं ते तुम्ही घडत चला. ज्या पद्धतीने ते विद्यार्थ्यांना घडवतात त्याच पद्धतीने ते नातवंड यांनाही घडवतात. असे प्रेमळ स्वभावाचे माझे सासरे म्हणजेच माझे दादा आहेत. म्हणजे बोलायचं म्हणलं तर बरंच काही आहे, पण मी जास्त काही न बोलता थोडक्यात मी मला दादांचा तुम्ही थोडक्यामध्ये वाचून दाखवते. मला आई आणि दादा जे आहेत ते माझ्या मम्मी पप्पाच्या ठिकाणी आहेत. जसे माझे आई वडील तसेच मला सर्व सासऱ्यांनी जीव लावलेला आहे.
वाचून दाखवा असा वाटतो, तो मी वाचेन. काट्यात गुलाबाकडून शिकावं, काट्यातही फुलायचं कसं हे गुलाबाकडून शिकावं. प्रतिकूल परिस्थितीत यश कसं मिळवावं हे आमच्या दादाकडून शिकावं. एका छोट्याशा गावात शिक्षण घेऊन एका छोट्याशा गावात शिक्षण घेऊन यशाची अनेक शिखरे पार केली दादा तुम्ही. तुमच्यामुळेच तर दादा आम्हाला संकटाशी लढण्याची प्रेरणा मिळाली. रणरणत्या उन्हातही पाखरांना सावली कशी द्यावी हे झाडाकडून शिकावं. प्रतिकूल परिस्थितीतही यश कसं मिळवावं हे आमच्या दादाकडून शिकावं, हे आमच्या दादांकडून शिकावं. बऱ्याच वेळा वाटतं दादा, बऱ्याच वेळा वाटतं दादा तुम्ही मनासारखे जगलाच नाही, परिवारांच्या गरजापुढे स्वतःला कधी पाहिलंच नाही. स्वतः संपवत दुसऱ्याला प्रकाश कसा द्यावा हे वातीकडून शिकावं, हे वातीकडून शिकावं. प्रतिकूल प्रतिकूल परिस्थितीतही यश कसं मिळवावं हे आमच्या दादांकडून शिकावं, हे आमच्या दादांकडून शिकावं. दादा आमच्या दादा आयुष्याच्या सुवर्ण संध्याकाळी तुम्हाला उत्तम आरोग्य लाभो, सुख समाधानाचे उधाण भरभरून तुमच्या आयुष्यात येवो. दादा तुम्हाला सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. मोकळं जगा, आनंदी जगा, स्वतःलाही कधी एकटं समजू नका. तुमच्या प्रत्येक हाकेला साथ देण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. धन्यवाद.